कसं काय आणि राम राम पाहुणा मंडळी. हा फूडचा व्लॉग करायला मी फारच उशीर केलाय, पण देर आहे दुरुस्त आहे या नियमाप्रमाणे एक आठवड्यानंतर ना मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. म्हणजेच मागच्या गुरुवारी संकष्टी होती आणि त्यासाठी मी बाप्पांच्या नैवेद्याची थाळी बनवलेली. त्यामध्ये समावेश होता चपाती, सोजी रवा म्हणजेच लापशीची खीर, अमृतसरी पनीर भुर्जी व कढी. चला तर पाहूयात एक एक करून हे चविष्ट भोजन कसं करायचं. शुभ कार्याची सुरुवात गोडाने करावी म्हणून आधी मी सुजी रव्याची खीर बनवून घेते आहे. त्यासाठी कढईत 1 चमचा तुपात ड्रायफ्रुट्स रोस्ट करायचे आहेत. जसं येता जाता अंकिता निक्कीला करते आहे बिग बॉसमध्ये, मग तुम्ही सुजी रवा दलिया टाकून तेही हलकं भाजून घ्यायचं. त्यात मी एक केळी कट करून टाकली होती फ्लेवरसाठी, तीही रव्यासोबत भाजून घ्यायची आहे. मग यात 70% पाणी आणि 30% दूध असं प्रपोर्शन घेऊन त्यात पाणी ओतून घ्यायचं आहे. त्यातच ड्रायफ्रूटसुद्धा मिक्स करा. मग ही शिजवत ठेवायची आहे. त्यानंतर ना अर्धी वाटी गूळ टाकून त्यावरती पुन्हा झाकण लावून शिजवू द्यायचं. याला भरपूर टाइम लागतो, म्हणजे जवळपास 1 तासाचा वेळ तरी जातो दलिया किंवा जी आपली लापशी आहे ती शिजायला. या वेळेत तुम्ही करून घेऊ शकता, जसं की कांदा टमॅटो वगैरे कट करणं असू देत किंवा अद्रक लसूणची पेस्ट करणं असू देत, वेळेची बचत हो, दुसरं काय. आता जोपर्यंत खीर तयार होते तोपर्यंत आपण अमृतसरी पनीर भुर्जी पाहूयात. कढईत 1 चमचा तुपात 1 चमचा तेल मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ रोस्ट करायचं आहे. यातच कांदा, जिरे, कढीपत्ता भाजून घेऊन एक बारीक चिरलेला टमॅटो सोबत अद्रक लसूण पेस्टही तीही शिजवून घ्यायची. यातच मी चवीनुसार मीठ टाकते आहे, तुम्ही नंतर टाकलं तरीही चालेल. मग हळद, चटणी, कोरिअंडर पावडर व गरम मसाले तुमच्या आवडीचे जे काही मसाले असतील ते टाकून ते तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यात 1 वाटी पाणी ऍड करून घ्यायचं, कारण की ही भुर्जी थोडीशी पातळसर असते. मग आपण खिसून घेतलेलं पनीर ह्यामध्ये ऍड करायचं आहे. मध्ये मध्ये खिरीकडे सुद्धा लक्ष असू द्या बरं का, नाहीतर ती करपून जाईल, कारण की पाणी आटत जातं. त्यानंतर पनीर भुर्जीमध्ये वरून कसुरी मेथी टाकून घेऊन लिंबू पिळा, एकदम हॉटेल जैसा स्वाद आता आहे. खीर शिजली असं वाटू लागलं की यात केसरयुक्त दूध मिक्स करून 5 मिनिटे ती अजून शिजवून घ्यायची आहे. आवडीनुसार इलायची व जायफळ टाकू शकता, कारण की त्यानंतर ना तुम्हाला मस्त ताणून अशी झोप येते आणि आपण झोपूनच जातो. चपात्या तयार करून त्याही लाटून घेतल्या होत्या आणि त्याही भाजून घेतल्या. त्याची रेसिपी काही टाकत मी बसलेले नाहीये. मग त्यानंतर ना कढी करण्यासाठी घेऊयात. त्यासाठी तेलात मोहरी, कढीपत्ता व हिंग तडतडू द्यायचा आहे. लाल मिरची, कुटलेले धने, लसणाची पेस्ट ऍड करून जान्हवी जसं उगाच नाचते तसं नाचू नका, नाहीतर विकेंडच्या वॉरसारखं करपून जायची. त्यात हळद टाकून ताकात मिक्स केलेलं बेसन ऍड करायचं. त्यानंतर ना वाटीभर पाणी, चवीपुरतं मीठ, जेवढं अभिजित निक्की समोर स्टँड घेऊ शकतो ना तेवढंच मीठ ऍड करायचं आहे. आणि त्यानंतर जसे निक्की व अरबाजचे वेगवेगळे प्लॅन शिजत असतात तशीच कढी सुद्धा शिजवून घ्या. अशा तऱ्हेनं तुमची थाळी तयार आहे व बाप्पाला नैवेद्य अर्पण करा. तुम्हाला जर हा पूर्ण माझा थाळीचा व्लॉग पसंत पडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक शेअर करायला अजिबातच विसरू नका. बरं, पाटील धाब्याला सबस्क्राईब तेवढं नक्की करून जावा बरं का. आणि तुम्हाला सर्व रेसिपीज कशा वाटल्या तेही सांगा.